नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MKT Shorts Marathi knowledge tech या आपल्या चॅनलवर. आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत नेट इनकम आणि ग्रॉस इनकम म्हणजे काय. हा विषय खूप महत्त्वाचा आहे, कारण आपल्याला आपल्या पगारातील नेमकं काय मिळते हे समजून घेणं आवश्यक आहे. फर्स्ट, ग्रॉस इनकम म्हणजे काय? ग्रॉस इनकम म्हणजे आपला एकूण पगार किंवा उत्पन्न, ज्यामध्ये कोणतीही कपात केलेली नसते. हा आपला संपूर्ण पगार आहे, जो आपल्या पगाराच्या स्लिपवर आपण पाहतो. उदाहरणार्थ, समजा आपला मासिक पगार 25,000 रुपये आहे. यात काहीही कपात केलेली नाही, त्यामुळे 25,000 रुपये हे तुमचं ग्रॉस इनकम आहे. सेकंड, नेट इनकम म्हणजे काय? नेट इनकम म्हणजे आपल्या हातात येणारा प्रत्यक्ष पगार. यातून कंपनी आपल्या EPF म्हणजेच एम्प्लॉई प्रोव्हिडंट फंड, कर आणि इतर काही कपात करते आणि उरलेली रक्कम आपल्याला प्रत्यक्ष मिळते. उदाहरणार्थ, जर तुमचा पगार 25,000 रुपये आहे आणि त्यातून 2,000 रुपये EPFसाठी म्हणजेच एम्प्लॉई प्रोव्हिडंट फंडसाठी आणि 500 रुपये कर कपात झाले, तर तुम्हाला 22,500 रुपये हातात मिळतात. हेच तुमचं नेट इनकम आहे. तर तुम्ही म्हणाल, हे का महत्त्वाचं आहे? तर ग्रॉस आणि नेट इन्कममधला फरक समजल्याने आपण आपल्या बचतीचं योग्य नियोजन करू शकतो. हा फरक समजून घेतल्यास आपल्याला खर्च, बचत आणि गुंतवणुकीत मदत होईल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.